बाई, आजचा दिवस काय करंट आला काय नाही. आज पैसे पाहायला भेटा ना, 8 दिवस झाले. दाणे दुनी आणायचे, एक रुपया नाही घरात. हे बाबा कुठे जाऊन तर पडला काय माहिती. हं? जर दोन पैसे असते तर आज बाजार करून आणला असता. बाजारला पैसेच नाही. साऱ्या बाया बाजारला जाऊ राहिल्या आणि मी टाका माका द्यायची तोंडाकडे पाहू राहिली. काय करावं बाई आता, काहीच समजानाच. एक तर आता उसने पासने देणार आहे नाही कोणी. तो सावकार होता, तो तिकडे बसला कुठं जाऊन. त्या दातपाड्याकडे मागितले सकाळी, तर तो म्हणतो तुम्ही काय आमच्याकडे ठेवायला दिले का?
अरे कुठे गेला गणपतराव?
गणपतराव काय त्याला राव नाव दिलं बाई, काय मोठी पदवी दिली बाई आता तुम्ही. हा.
त्याला ना एक पार्टी द्यायची मला, पार्टी लय मोठी.
का हो शिरपतराव, काय झालं अचानक पार्टी देऊ राहिले तुम्ही?
मी ना जुगार खेळायला गेलो, जुगार.
हा.
जुगारीमध्ये ना मला जवळजवळ 10,000चं जुगार लागली आज.
हम्म. भैया, मग तर आनंदाचे, मग तुमचा खुशीत गाजर आहे मग.
तेच पार्टी त्याला द्यायची नाही काय, गतुडच घेऊन आलो संग पैसे.
पैसे आहे का?
हा हा.
भया.
फक्त त्याला मी पार्टी देणार आहे आणि बाकीचे पैसे आहे ना सगळे असे बाहेर उधळून देतो मी, उधळून डायरेक्ट आज.
हम्म.
आणि ते 2 नंबरचे पैसे त्याला काय करते ठेवून, ते परपंचाला नाही नासवायचे.
बायावर उतरून देणार? हा का?
मी ना बायांवर असे पैसे उधळून देतो आज, उधळून.
मग मावर उधळा ना मग काही.
तेवर नाही, हा कटी उधळणार आहे मी.
मग हा,
10,000च्या 10,000 आहे ना देतो उधळून, जाऊ देऊ.
मग मावर उधळावा ना.
या खांदी बाय तरी खुश होईल नाही, जिला अडचण आहे ना तीच.
अहो, मला किती अडचण आहे, बाजारला पैसे नाही आज. मग मी काय बिघडवलं तुमचं?
नाही, तू आता नाही काय बिघडवलं.
मग मी कोणच्या केळी केळी नारळाचे बाग कापले तुमचे?
नाही नाही, ते काय नाही म्हणा, पण मग बाबा हे पैसे इथे नाही उधळता येणार, घरात जावं लागेल.
मग का बरं?
नाही इकडे लोक पाहत नाही, वाऱ्यानं उडते पैसे.
हा, वाऱ्याने उडतील म्हणा.
हा डायरेक्ट 10 लाखाचा बंडल आहे ना, आता तांदूळ जोर आता वर फेकणार तुझ्या डोक्यावर, असे सगळे पैसे घरभर घरभर पैसे दिसले पाहिजे.
मग घरातच उतरायचे का? हा. हा का? 10,000त घर भरत राहतं का?
हा 100-100 रुपयाची नोट आहे ना.
10,000त घर भरत? हा, मग बरं.
हा कसं काय अचानक आकडा लागला तर लागू बा आज आपल्याला.
हा. नशीब असे बी तुम्ही लय पालथ्या तोंडाचे, तुम्हाला कधी लागत नाही.
नाही नाही, आधी लय बस जाईल, पण मी आहे ना आज मनापासून आहे ना, मला आज पाहू, आज शेवट खेळायचं होतं, पण ते पैसे मला घरी वापरायचे नाही परपंचाला, ते तर उधळून त्यावर उधळ चालते ना.
हा. हा का? हा, चालेल. मावरच उधळा मग, काय दुसऱ्या बाया पाहत्या आणि दुसऱ्या बायावर उधळी त्या.
हं?
हा.
दुसऱ्या बायाचा फायदा करूच तर मा फायदा होईल ना.
पण त्याच्यात मा काय फायदा झाला पाहिजे?
आता काय फायदा, आता सगळाच फायदा होईल. तुम्ही मावर पैसे उधाळले म्हणजे सगळाच फायदा होईल ना.
हा नाही तर मग काय नाही पैसे उधळायचे तो गोळा करून पिशीमध्ये भरायचं तसं नाही.
नाही नाही, सगळा फायदा करीन मी तुमचा.
हं? चल घरात चल.
घरात जावं लागेल का?
मग इकडे कुठं उधळी ती लोक म्हणतील एवढं पैसे आले कुठून, इन्कम टॅक्स बसून तुझं.
हा हा का?
हा परत उद्याचा आकडा लागला का ते चोर उधळणार पैसे सोडून पुढं.
हा, पण लागेल का उद्याचा नक्की?
मा तर मा आकडा वाढालाय.
हा का? काही जादू टोना तर नाही केला ना बाई?
काले हजाराचा लागला होता ना, या लोकांना दारू पाजून टाकली आणि हे 10,000 आहे ना मला बाहेर उधळून द्यायचे डायरेक्ट.
माकडं आले असते, मला जर सांगितलं असतं तर तुम्ही हजारातून 500 का होईना मला दिले नसते का बरं?
नाही जाऊन दे, एवढे 10 चोर उधळून टाकतो.
बरं बरं, चला मग.
चल मग चल
इकडे ये आमच्या बेडरूम इकडं.
इकडे
हा,
जाऊ दे बघा.
कसं वाटलं मग?
बरं जाऊन दे बघा.
हा
पैशानं तू खुश झाली, तो मला खूप खुश केला आज.
हा ना.
आणि इतकं खुश केलं ना, मी पैशाला नाही किंमत देत, खुश होण्याला किंमत देतो.
हा हो शिरपतराव, मला आज बाजारला पैसे नव्हते, बरं झालं तुम्ही आले अचानक.
हा नाही नाही, ते तुला पैसे गरज होती आणि मला बायाची गरज होती.
हा,
खुश झालो आज, खुश एकदम मनमुक्त खुश झालो एकदम.
पण बरं झालं मा आधी कोणच्या बाईकडे गेले नाही दुसऱ्या, नाही मग दुसरीचा फायदा झाला असता.
हा हा नाही नाही, मला तर लय लय बाया चाय प्यायला बोलतो होत्या, पण मी डायरेक्ट देवाने बुद्ध्या दिली मी डायरेक्ट.
हा का? त्याला कवर लागली होती तुम्हाला पैसे आले म्हणून?
नाही नाही, मी आता इथून येड आलो ना तेव्हा
बरोबर आहे ना, आपलं गावच असं आहे, इकडे मुतलं की तिकडे वगळ जात लगेच.
म्हणलं 2 नंबरचा पैसा आहे ना हा उधळून टाकायचा, हा परपंच लावायचा नाही.
अहो पण मी म्हणते ते बायाला माहितीच कसं पडलं का तुमच्याकडे 2 नंबरचा पैसा आला म्हणून?
बरं मी काय म्हणतो, जाऊ का मी आता?
बरं बरं, या मग.
उद्या आकडा लागला ना उद्या तर 20,000 उधळून देऊ अंगो.
हा नक्की ना?
हा येतो हा.
पहा बरं का. हा हा
आज जसं खुश केलं ना असं मला उद्या खुश करायचं.
हा हा.
जाऊ ना. बरं झालं.
बाई, हे शिरपतराव चिंगूस कधी कोणाला एक रुपया फेकून मारित नाही. मग कसं बाई याला असं हे झालं अचानक, बायावर पैसे उधळू राहिला. खरंच लागला असं बरं का याला आकडा, म्हणून त्याने मावर एवढे पैसे उधळले. पण याला कसं काय पालते तोंडाच्याला याला आकडा लागला? लोकायला याचं तोंड पाहिलं पोरं नाही होती, याला आकडा लागला. बया नवलाचीच गोष्ट आहे. हे कधी आता का नाही बाई यायला खुशखबरी सांगायची मला.
अरे शिरप्या काय दिसेना मला.
का हो?
अरे 10 वर्ष झाले त्यांना पैसे गेले, 20,000 घ्यायचे त्याच्याकडून, तर तो देतच नाही पैसे.
हा
आजचा वायदा आहे पण तो
अहो ते जाऊ द्या, तुम्हाला माहिती आहे ते मला नाही माहिती तुमचं काय घेणं देणं असेल ते, पण शिरपतरावला ते काय
हं. राव त्या शिरप्याला म्हण.
ऐकून तर घ्या तुम्ही पहिले.
बर.
ऐकती नाही काही नाही.
हा.
त्याला डायरेक्ट 10,000चं ते काय आकडा का माकडा म्हणते ना का, ते आकडा लागलाय.
हम्म.
आणि ते अख्ख्या बाहेर ते बंडल उधळणार होती, पण मग मी आज सगळ्यात पहिले ते माझ्याकडे आले, तुम्हाला पार्टी द्यायची हिशोबाने. मग मी म्हणलं मावरच उधळा. त्यांनी खरंच ना बाई मावर एवढ्या मोकळ्या मानाने पैसे उधळून दिले लगी.
वासना होती का नीतीनं द्यायचे माझे पैसे? अहो बायांवर उधाळ्या त्याचं कर्ज माफ होणार आहे.
म्हणजे किती होते आपले पैसे त्याच्याकडं?
20,000.
आणि आमच्या डोक्यात आता 20,000 होते आपले.
हम्म? हम्म.
त्यांना तर 10 दिले मग, आणि त्याच्यात कार्यक्रमही करून गेला.
कोणाला दिले 10? काचा काय म्हणती काय?
काही नाही, काही नाही, आता काही नाही, तोंडात आणायला कोण नाही राहिलं बाई आता.
अरे मी रिकामाय सांग ना, त्यांच्या हाताने आणू नेमकं काय?
चला मध्ये खेळायला आता काय कोणत्या हाताने आणून काय आणून तुम्हाला कोण द्यायला लावले होते त्याला?
आहे रे.
अरे मित्र आहे तो.
मित्र आहे, मला सांगितलं का तुम्ही?
मग काय असे 10 वर्षे काय मी मित्रपणा राहतो यायची येडी हळद यायची काय हळकुंड ते हळकुंड टाकले असतील तुझ्यावरून 10,000 टाकले.
तुम्ही तुम्ही नाही, तुम्ही मला सांगायचं काम नव्हतं का आपले 20,000 रुपये म्हणून त्याच्याकडं?
अरे पण आज देईल उद्या देईल, रोज वायदे होते ना, उद्या नाही तर परवा.
नाही, तुम्ही घरातले पैसे इड भाजीपाला आणायला, मिरची आणायला पैसे नाही, आणि तुम्ही कुशाल तोंड घेऊन येते शिरप्याला 20,000 रुपये दिले. हा मग?
20 नव्हते देईल, अगोदर 10 देईल होते, पण थोडे लेट झाले ना, तर त्याच्यावर काहीतरी अडचण आली त्याला खत का काय घ्यायची, पुन्हा दिली 10.
हा हा हा. लाज आहे का सांगायला? लाज आहे मग?
अच्छा अरे पण त्याचा आजचा वायदा आहे ना, तो देणार आहे ना आज.
आज देणार आहे मग तो तेच पैसे द्यायला आला होता काय ना बाई.
हा. मग मग थांबून ठेवायचं ना ग.
मा ना आता डोकंच काम करीना बाई आता.
का बरं?
काही नाही आता जाऊ द्या.
म्हणजे तुझी बॅटरी चार्जिंग केली का उतरली?
नाही आता चार्जिंग केलीच म्हणावं लागेल आता. पैसे देऊनच देऊन आपलेच पैसे घेऊनच घेऊन बळच बॅटरी चार्जिंग करून घेतली आता.
म्हणजे मला काही समजा तू का कुठल्या भाषेत सांगती?
हा काही नाही आता, काय नाही सांगायसारखं नाही, बोलायसारखं नाही आता. आवड जाग्याचं दुखणं आता कोणाला सांगणार आहे?
का बरं सुईनीला सांगायचं एखाद्या? मला नको सांगू, पण एखाद्या बाईला सांग. हं?
तुम्हाला ना खरंच काही लाजाचा पत्ता नाही आहे. तुमच्यामुळे ना मी येड्यात निघते, लोक मला येड्यात काढून जातात.
मी का म्हणतो माहित आहे का, तुला दिवस जाईल नाही, तुझ्या अवघड ठिकाणी दुःख झालं कसं?
ए बाबा, तू जर त्या संग जर रात्रंदिवस अशी बडबड करीत राहिले ना मी एखाद्या दिवशी येडी होऊन भीक मागायची येळ येईन मला.
हं, हं. म्हणजे आता मी येडा झालो का?
जाऊ दे आता, आपले पैसे भेटले एवढंच म्हणावा आणि गपचित राहावा.
हं.
आता काय बॉम्ब बॉम्ब करून काय फायदा आहे आता?
पण ते मी काय म्हणतो, कुठे पैसे?
हा यादी घरात ठेवेली 10,000 रुपये दिले.
किती? अगं 20 घ्यायचे.
आता मला
ते विचारा ना हो हो.
पण का का मी काय म्हणतो, 10,000 तुझ्याकडे का बरं दिली?
हा माझ्याकडं तर बायावर पैसे उधळणार होता.
हं?
म्हणून त्याला ते आकडा लागला म्हणून.
आणि मग इथं का बरं नाही उधळले?
तो म्हणे मध्येच उजळावं लागेल म्हणे, वाऱ्याने उडतील म्हणे.
हा, म्हणजे मध्ये नेलं का?
हा.
नुसते पैसेच उधळले का? अजून काय?
अजून काही?
हा.
अजून काही काय करायचं राहिलं आता? आता सगळंच झालं, आता काय?
हा.
काय नाही, चला आता घरात.
काय नाही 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 मला
अहो चला हो बाई.
म्हणजे पैसे आपलेच आपल्याला दिले आणि पुन्हा
आपलंच खाऊन आपलीच मारली त्याने. चला आता तुम्ही.
आईला जमलं बाबा, इतका विश्वास त्या शिरप्या मा, आता काय सांगू तुला मोती.